नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Raj Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha, Solapur. आज चा विष आजचा जो विषय आहे तो म्हणजे recent update of Karnataka registration. वास्तविक परीक्षा होण्याच्या अगोदर किंवा रिझल्ट होण्याच्या अगोदर ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून बी एम एस किंवा एम बी बी एससाठीची रजिस्ट्रेशनची के सी ई टीची प्रोसेस ही पाठीमागे दोन ते तीन वेळा रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रिया सुरू झालेली होती. बऱ्याच वेळा आपल्या विद्यार्थ्यांनीसुद्धा रजिस्ट्रेशन केलेलं होतं. तशाच पद्धतीनं के ई एच्या म्हणजे कर्नाटक कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटीच्या मल्लेश्वरमच्या ऑफिसवरून आपल्याला अशा प्रकारचं नोटिफिकेशन निघालेलं होतं की आपल्याला रजिस्ट्रेशन करता येत होतं. खरं तर हे रजिस्ट्रेशन के सी ई टीच्या माध्यमातून होतं आणि कर्नाटक राज्याच्या डोमिसाईल असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ती ते त्या ठिकाणी असणारी कर्नाटका सी ई टी मात्र एक्झाम द्यावी लागत हो असते. जे महाराष्ट्र किंवा इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना बी एम एस किंवा B H B H M S किंवा बी डी एस आणि एम बी बी एससाठी ॲडमिशन कर्नाटक राज्याच्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तरीसुद्धा हे रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला व्हेरिफिकेशन स्लिप करून घेणं आवश्यक असतं. वास्तविक हे रजिस्ट्रेशन पाठीमागे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी करण्यासाठी एक न्यू रिसेंट अपडेटसाठी किंवा नोटिफिकेशन के ईच्या वेबसाईटवरती आलेलं आहे आणि ते जे आहे ते कर्नाटक राज्यातील विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रिया सुरू झालेली होणार आहे. ती रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सात ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सकाळी अकरा वाजल्यापासून ते नऊ ऑगस्टच्या रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत म्हणजे बारा वाजेपर्यंत आपल्याला दोन दिवस ही प्रोसेस चालणार आहे. सात आठ सात आठ नऊ तीन दिवस ही प्रोसेस चालणार आहे. हे ऑनलाईन पद्धतीनं रजिस्ट्रेशन ज्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यासाठी त्यांना B M S, B D S किंवा एम बी बी एस कोणत्याही प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा असेल अशा विद्यार्थ्यांनी याचं रजिस्ट्रेशन करणे आवश्यक शंभर टक्के आहे. वास्तविक ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये फक्त महाराष्ट्रातल्याच विद्यार्थ्यांना नाही तर संपूर्ण भारत देशातील विद्यार्थ्यांना कर्नाटकाच्या के ई च्या वेबसाईटवरती जाऊन रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. या ठिकाणी सर्व कॅटेगरीला विद्यार्थ्यांसाठी इकडे दोन हजार पाचशे रुपये एवढी फीज आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे असे विद्यार्थ्यांनी सात ऑगस्टपासून ते अकरा सॉरी नऊ ऑगस्टच्या संध्याकाळी बारा वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. ज्यांना ही रजिस्ट्रेशनची प्रक्रिया एम बी बी एससाठी किंवा बी डी एससाठी किंवा बी एम एससाठी management quota, other quota, N R I quota किंवा मेरिट कोटा, ऑल इंडिया कोटामधून ॲडमिशन घ्यायची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे आणि ही प्रोसेस कर्नाटकच्या वेबसाईटवरती सुरू झालेली आहे.
ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचे त्या विद्यार्थ्यांचं आमचे तशा प्रकारचे पेड काउन्सिलिंग ग्रुप कर्नाटकासाठी सुद्धा तयार झालेले आहेत. बी एम एससाठी असतील किंवा एम बी बी एससाठी असतील, त्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून देण्यापासून ते शेवटच्या स्ट्रे वेकन्सी राऊंडपर्यंत सर्व जे काय अपडेट्स आहेत त्या सं त्याच्या संदर्भात गायडन्स देऊन आपल्याकडे बऱ्यापैकी एम बी बी एस आणि बी एम एसच्या ॲडमिशनची प्रोसेस करून घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप सारी मोठी असते, कारण महाराष्ट्रापासून जवळचं राज्य म्हणजे तेच आहे. त्याचबरोबर एक दुसरं नोटिफिकेशन आलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी के सी ई टीच्या म्हणजेच के ई एच्या जी वेबसाईट आहे W W W dot K E A dot K R dot N I C dot in या वेबसाईटवरती जाऊन रजिस्ट्रेशन केलेलं आहे. जुनं रजिस्ट्रेशन, जुनं म्हणजे याच वर्षी, कधी कधी एक्झामच्या अगोदर पण झालं होतं, पण रिझल्टच्या अगोदर पण तीन चार वेळा ओपन झालेलं होतं आणि प्रत्येक वेळी सांगितलं होतं की यानंतर रजिस्ट्रेशन ओपन होणार नाही, पण आम्ही त्यावेळेस सांगतच होतो तुम्हाला की रजिस्ट्रेशन परत ओपन होऊ शकणार आहे. तर हे रजिस्ट्रेशन ज्यांनी केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना पुन्हा फॉर्म भरण्याची गरज गरज नाही आहे. त्यांना अडीच हजार रुपये भरून त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यांनी मात्र नीट परीक्षेचं जे री रिवाइज्ड मार्कशीट आहे आता सध्याचं, त्याच्यासाठी आपल्या ॲप्लिकेशन नंबर आणि जन्मतारीख आणि ह्या सगळ्या गोष्टी, रोल नंबर ह्या सगळ्या टाकल्यानंतर तुमचं अपडेट होणार आहे. ते तुमचं नीट परीक्षेचं मार्कशीट अपडेट करण्याची मुदत मात्र आपल्याला पाच ऑगस्ट म्हणजे आज सकाळी अकरा वाजल्यापासून सात ऑगस्टच्या सकाळी अकरा वर्ष वाजेपर्यंत कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी म्हणजे W W W dot K A dot N K R dot N I C dot in या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा ह्या सर्व प्रोसेस कोणत्या डेटला कोणती अपडेट होत आहे हे आपल्याला माहीत नसल्यामुळं आपण बऱ्याचशा ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये मुकत असतो. आमच्या वेबसाईटवर, आमच्या जे पेड ग्रुपमध्ये असेल किंवा फी फ्री ग्रुपवरती आपण ही सगळी इन्फॉर्मेशन देत असतो. खूप वेळा एम बी बी एसचा किंवा बी एम एसच्या ॲडमिशनसाठी अगदी दहा ते पंधरा लाख रुपये प्रायव्हेट कॉलेजमध्ये आणि वीस ते पंचवीस लाख रुपये पर इयर डीम्ड कॉलेजेसमध्ये प्रोसेस जी फीज पर इयर असते आणि प्रा बी एम एसच्या कॉलेजमध्ये सुद्धा तीन दोन लाखापासून ते सा पाच लाखापर्यंत, सहा लाखापर्यंत पर इयर फीज असणारे काही सर्व प्रोसेस असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खरं पाहता काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये डेली अपडेट्सची खरं गरज आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना ह्याची गरज वाटत नाही. अशा विद्यार्थ्यांचं नुकसान शंभर टक्के होतं. काउन्सिलिंगची प्रोसेस काय असते किंवा मार्गदर्शनाची प्रक्रिया काय असते हे प्रत्यक्ष प्रक्रियेमध्ये आल्याशिवाय लक्षात येत नाही. खूप वेळा लोकांना एखाद्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये जाणं म्हणजे खरोखर काय आहे त्याच्यामध्ये एवढं असं वाटत असतं, पण प्रत्यक्ष जॉईन झालेल्या विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी ज्यावेळेस त्यांची त्यांची भेट होते त्यावेळेस त्यांना लक्षात येते की पेड काउन्सिलिंग प्रोग्राम जॉईन केल्याशिवाय अपडेट्स असतील डेली, त्याचबरोबर कट ऑफ असेल किंवा बऱ्याच वेळा नवीन नवीन नोटिफिकेशन येतं किंवा नवीन नवीन संधी उपलब्ध होते, ह्या संधी आपल्याला लक्षात येत नाहीत आणि त्यामुळं आपण ॲडमिशनपासून बेस्ट कॉलेजपासून मुकत असतो. त्यामुळे पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये एंट्री करणं शंभर टक्के गरजेचं आहे. कदाचित तुम्ही माझ्याकडेच नव्हे तर कुणाकडेही जॉईन केलं शिवाय मला खूप वेळा असा प्रश्न निर्माण होतो की खूप सारे पालकसुद्धा अगदी संपूर्ण प्रोग्राम झाल्यानंतर म्हणतात की मला हे माहीतच नव्हतं. बरं, बऱ्याच वेळा माहीत नव्हतं याच्यासाठी काही पर्याय नाही. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना शक्य आहे अशा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीनं डेली अपडेट्सच्या माध्यमातून किंबहुना काउन्सिलिंग प्रोग्रामच्या माध्यमातून फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेपासून कॉलेजच्या फी स्ट्रक्चर, डॉक्युमेंटेशन, त्याचबरोबर प्रत्येक डेली अपडेट्स आणि रूल्ससुद्धा या सर्व गोष्टी आपल्याला डोअर स्टेपमध्ये आणायचं असेल तर तुम्ही यूट्यूबवर बघून प्रत्येक गोष्ट होईल असं शंभर टक्के होणार नाही. बऱ्याच वेळा गोष्टी मिस होऊ शकतात आणि आपल्याला एक बॅकअप पाहिजे असतो आणि तो बॅकअप आपल्याला कोणाकडून तर मिळायला पाहिजे आणि तो मेडिकल ॲडमिशन एक्सपर्टची गरज असते आणि त्यावेळेस आपल्याकडे फोन नंबर नसतो आणि असंच कुणाला तरी विचारत सुटतो, त्यामुळे अर्धवट माहिती राहते आणि त्यामुळे आपलं नुकसान होतं. त्यामुळे पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये आपल्याला यायला पाहिजे असं मला एकंदरीत वाटतंय. अशा विद्यार्थ्यांनी यायचं असेल त्यांनी अगदी जस्ट एलिजिबलपासून जास्त म्हणजे अगदी जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व म्हणजे सातशे वीसपासून ते एकशे सत्तावीसपर्यंत किंवा ओपन कॅटेगरीसाठी एकशे बासष्ट मार्क्सपर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गरज प्रत्येक विद्यार्थ्याला असते. कारण गायडन्स आपल्याला अपडेट्सच्या बाबतीत, रूलच्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळा नोटिफिकेशन नवीन नवीन निघतं आणि रूलमध्ये चेंज होतात, ते रूल्स आपल्याला लक्षात येत नाहीत. त्यामुळं महत्त्वाची काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये मेडिकल मेंटरची गरज असते, ते तुम्ही करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगानं मी तुम्हाला आणखी एकदा महत्त्वाचा अपडेट सांगतो. कर्नाटका सी ई टीच्या परीक्षेचा फॉर्म फक्त कर्ना फॉर्म भरल्यानंतर कर्नाटक राज्यातील विद्यार्थ्यांनाच फक्त परीक्षा द्यावी लागते, आपल्याला परीक्षा देणे आवश्यक नाही. तुम्हाला डोमिसाईलचं बंधन नाही आणि संपूर्ण भारत देशातील कुणीही सर्वांनी आपल्या ओपन स्टेट्समधून B M S, B D S आणि एम बी बी एससाठी आपल्याला ॲडमिशन करण्याची ज्यांनी पहिलं रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटीच्या के ईच्या वेबसाईटवरती जाऊन आपलं मार्कशीट अपडेट करण्याची मुदत ही पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सात ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सकाळी अकरा वाजेपर्यंत आहे. आणि रजिस्ट्रेशन ज्यांनी आजपर्यंत केलेलंच नाही अशा विद्यार्थ्यांनी सात ऑगस्ट स दोन हजार चोवीसच्या सकाळी अकरा वाजल्यापासून ते नऊ ऑगस्टच्या संध्याकाळी बारा वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. यासाठी मात्र फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे बेरीज एकशे पन्नास असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर नीटमध्ये एकशे बासष्ट मार्क्स असणं आवश्यक आहे. परंतु एखाद्या विद्यार्थ्याला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीसाठी एकशे पन्नासपेक्षा कमी मार्क्स असतील आणि नीटमध्ये जर समजा तीनशे साडेतीनशे स्कोअर असेल आणि तुम्ही जर अदर कॅटेगरी म्हणजे ओ बी सी सेंट्रलचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल किंवा एस सी एस टीचं सर्टिफिकेट असेल तर इलिजिबिलिटीसाठी तुम्हाला त्याचा उपयोग होऊ शकतो. फक्त मॅनेजमेंट कोट्यामध्ये कर्नाटकमध्ये होणार नाही. अदर ज्याला आपण स्टेट ऑल इंडिया कोटा म्हणतो त्याच्यामध्ये तुमचा शंभर टक्के उपयोग होऊ शकतो. अशा विद्यार्थ्यांनी संपर्क करा, आपण त्याचंसुद्धा गायडन्स देण्याचा प्रयत्न करू. एकंदरीत कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा ओपन झालेलं आहे, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला आलो होतो. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.